मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेच्या नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अनुदानाचं वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, निराधार योजना राज्यामध्ये राबवल्या जात असताना निराधारांच्या समस्या, त्यांच्या अनुदानाचं मानधनाचं वाटप करणं असेल, केवायसी प्रक्रिया असतील किंवा इतर त्यांना सपोर्ट करण्यासाठी कार्यालयीन कामकाज हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि याच्यासाठी आवश्यक असलेला निधी वितरित होणं देखील तेवढंच गरजेचं असतं. आणि अशाच प्रकारे गेल्या दोन महिन्यापासून प्रलंबित असलेली ही वेतन आणि वेतनेतर खर्चाची अनुदानं वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत आपण पाहू शकता, यापूर्वी सुद्धा निधी वितरित करण्यात आलेला होता आणि माहे नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचा निधी हा आता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी असलेल्या जिल्हा आस्थापनांचा जो खर्च आहे याच्यासाठी एकोणतीस कोटी पंचावन्न लाख रुपये, तर शेतमजुरांना अर्थसहाय्य या बाबीवरती असलेल्या बारा कोटी तीन लाख चाळीस हजार रुपयाच्या निधीच्या वितरणाला राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे सर्व जिल्ह्यातील जे जे काही तालुके असतील त्या तालुक्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आवश्यक असलेल्या अनुदानाचं आता वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये पुणे, नाशिक, कोकण, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या विभागाचं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजना, याचबरोबर जे काही वृद्ध भूमिहीन शेतमजूर आहेत यांच्या अर्थसहाय्य अनुदान योजना याच्यासाठी लागलेलं वेतन, दूरध्वनी, वीज, पाणी, प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च असा एकूण हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. ज्याच्यामुळे संजय गांधी निराधार योजनेसाठी एकोणतीस कोटी पंचावन्न लाख तर या इतर शेतमजुरांच्या अर्थसहाय्य योजनेसाठी बारा कोटी तीन लाख रुपयाच्या निधीचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यामधून कार्यालयीन वेतन जे काही कर्मचारी याच्यासाठी काम करतात या योजना राबवण्यासाठी यांची वेतन, याचबरोबर कार्यालयाचा खर्च या सर्व बाबी भागवल्या जाणार आहेत. आणि या सर्व बाबी भागवल्यामुळे जे काही लाभार्थ्यांच्या समस्या असतील या समस्या सुटण्यामध्ये, याचबरोबर लाभार्थ्यांच्या मानधनाचं वात वितरण करण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हातभार होतो. आणि अशाच प्रकारे आता एक निराधार लाभार्थ्यांना होणारा त्रास या वेतनाचं वितरण झाल्यामुळे काहीसा कमी होणार आहे. मित्रांनो, हा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. धन्यवाद.